हे दोन तीन उदाहरणं लक्षात ठेवा, याच्यावर पडणार आहे. सर्वांना N M M S या परीक्षेसाठी आपल्या क्लासेसतर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्वांना चांगले मार्क अशी अपेक्षा आहे. चला तर आपण काय करूयात, लगेचच सुरुवात करूयात. चला तर लगेचच आपण स्टँड सेट करत आहोत. चला तर दोन मिनिटांमध्ये आपण सुरुवात करत आहोत. चला तर आता लगेचच आपण उदाहरणं सोडवायला सुरुवात करत आहोत. एक मिनिट. चला तर प्रश्नाला आपण सुरुवात करूयात. दिसतंय का रे बरोबर? बरोबर दिसतं का? तर आपण लगेचच प्रश्न उत्तरे घेणार आहोत. आजच्या परीक्षामध्ये जे प्रश्न पडणार आहेत ते प्रश्न आपण आता बुद्धिमत्तेचे घ्यायला लागलो. चला, अंक, चिन्ह आणि शब्द हा टॉपिक पडणारच आहे. अंक, चिन्ह, शब्द. चला तर याच्यामध्ये असं दिलेलं असतं अंक आणि खाली चिन्ह दिलेलं असतं. खाली काय दिलेलं असतं? चिन्ह. तर आता लक्षात घ्या, असं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ व झिरो असे अंक दिलेले असतात. पहा, दिसते का मला सांगा की बाबा सर हे दिसतं, हे दिसत नाहीये, ठीक नाही. चला तर आपण सेट करूया. आता दिसतंय का पहा, आता दिसतंय का? कळायलंय? आता दिसतंय का पहा. हा दिसतंय. तर इकडे लक्ष द्या, हा टॉपिक आज एन एम एस परीक्षेसाठी पडणार आहे. तर हे दिलेलं असतं आणि अशा रेषा दिलेल्या असतात. इकडे लक्ष द्या, ज्या आज याच्यावर दोन तीन प्रश्न कव्हर होतील तुमचे. ठीक आहे, तर लक्षात घ्या आता. आणि चिन्ह दिलेले असतात, तर स्टार दिलेला आहे, बरोबर चिन्ह दिलेलं आहे दोन साठी, पुन्हा प्रश्न चिन्ह आहे तीन साठी, पुन्हा वर्तुळ आहे आणि हा वर्तुळ ब्लॅक ब्लॅक केलेला आहे. बर, त्रिकोण आहे, त्रिकोण आहे, पुन्हा वर्तुळ असा गोल आहे, पुन्हा हा हा चौकोन आहे, पुन्हा हे चिन्ह आहे, चौकट आहे, ठीक आहे. आणि हे अशी ब्लॅक केलेली आहे, अशी ब्लॅक चौकट आहे. इकडे लक्ष द्या. आणि उद्गारवाचक चिन्ह आहे. दिसतंय का रे बाबांनो? दिसतंय? आता इकडे लक्ष द्या विद्यार्थ्यांनो, काय याच्यावर प्रश्न असतात. तर आता लक्षात घ्या, तर हे चिन्ह हे चिन्ह भागिले असं दिलंय. प्रश्न बघा, हे चिन्ह पुन्हा भागिले दिलंय, पुन्हा हे चिन्ह पुन्हा वजा दिले, पुन्हा स्टार केलंय, स्टार गुणुले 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 उद्गारवाचक चिन्ह दिले ची किंमत काढा असा प्रश्न आहे. मग काय करायचं पहा, एक मिनिट बघा, लक्ष द्या. आता या गणितामध्ये ठीक आहे, लक्षात घ्या, इथं लिहू का उत्तर? उत्तर इथं लिहितो, वरी वरी दिसतंय ना, हा उत्तर वरी लिहितो. तर विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, आता हे जे चिन्ह आहे हे कुठं आहे रे बाबा? इथं आहे. हा, याचा अंक आहे आठ. याचा अंक कोणता आहे? आठ. भागिले, आता हे चिन्ह चार साठी आहे, हे चार वजा पुन्हा काय म्हणतंय स्टार, स्टार काय एक गुणुले I, I का आहे शून्य. आता इकडे लक्ष द्या, पहिल्यांदा हा भागाकार, ठीक आहे, तर शून्यानं गुणल्यानंतर उत्तर शून्य, हे वजा लिहून टाका. आणि हे पहा, आता चार एक चार, चार दोन्ही आठ, दोन वजा दोन, दोन वजा शून्य दोन. या प्रश्नाचं उत्तर काय? दोन. तर आता लक्षात घ्या बाबा, दोन, पण पर्याय काय आहेत हे बघायचं. पर्याय दिलेला आहे एक नंबरला बरोबर चिन्ह, दोन नंबर पर्याय आहे, दोन नंबर पर्याय आहे प्रश्नचिन्ह. इथं दिसत नाहीये, इथं देतो पर्याय. एक नंबरचा पर्याय होता बरोबर, दोन नंबरचा पर्याय आहे प्रश्नचिन्ह, तीन नंबरचा पर्याय आहे, तीन नंबरचा पर्याय दिलेला आहे उद्गारवाचक चिन्ह, आणि चार नंबरचा पर्याय दिलेला आहे वर्तुळ, हे गोलवाला वर्तुळ. मग तुम्हाला कळायला पाहिजे पहिला पर्याय आपला बरोबर आहे, कारण दोन साठी बरोबर चिन्ह आहे. दोन साठी कोणतं चिन्ह आहे बाबांनो? बरोबर चिन्ह आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
तर यावर शंभर टक्के प्रश्न पडेल. ठीक आहे, कळालं का रे बाबांनो? दिसतंय सगळं? चला तर दुसरा प्रश्न आपण घेऊ. हे झालं, हा एक प्रश्न लक्षात ठेवा, याच्यावर शंभर टक्के प्रश्न पडणार आहेत. ठीक आहे, आता लक्षात घ्या काय म्हणतंय बघा. जर जर गुणुले जर गुणुले म्हणजे अधिक म्हणजे अधिक कुठे गेला प्रश्न? अधिक म्हणजे वजा, अधिक म्हणजे वजा, हा एक प्रश्न पडणार आहे. पुन्हा प्रश्न, पुन्हा वजा, वजा म्हणजे कुठे गेलंय? वजा म्हणजे गुणुले, अधिक म्हणजे भागिले, नंतर अधिक म्हणजे भागिले. तर खालील पदावली सोडवा म्हणतंय. तर नऊ गुणुले पाच वजा सात अधिक सात भागिले आठ बरोबर किती, असा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो दिसतंय का सांगा? दिसतंय? मग आता लक्षात घ्या बाबांनो, तर काय म्हणतंय इकडे लक्ष द्या. तर गुणुले म्हणजे अधिक, इथं गुणुले कुठं आहे? हे अधिक करून घ्यायचं, हे अंक लिहायचे नऊ पाच, अंक बदलायचे नाही, ठिकाण फक्त चिन्ह बदलायचे. अधिक म्हणजे वजा, अधिक म्हणजे वजा, हे लिहून घे सात सात, हे आठ बी लिहून घे, हं, फक्त मधले चिन्ह बदलायचे. पुन्हा काय म्हणले? वजा म्हणजे गुणुले, वजा म्हणजे गुणुले. पुन्हा काय म्हणले? अधिक म्हणजे भागिले, वजा म्हणजे गुणुले, अधिक म्हणजे भागिले.
आणि इथं कुठं राहिलं रे? गुणुले म्हणजे अधिक, वजा म्हणजे गुणुले, अधिक म्हणजे भागिले आणि आहे का? प्रश्न चुकलाय लिहिण्यामध्ये. हा प्रश्न चुकला होता लिहिण्यात. तर काय म्हणतोय प्रश्न पहा, भागिले म्हणजे वजा आहे, तर गुणुले म्हणजे अधिक, गुणुले म्हणजे अधिक, भागिले चिन्ह देतो, भागिले म्हणजे वजा, भागिले म्हणजे वजा, वजा म्हणजे गुणुले, वजा म्हणजे गुणुले आणि अधिक म्हणजे भागिले, अधिक म्हणजे भागिले. आता लक्षात घ्या, प्रश्न चुकला होता लिहिण्यामध्ये, आता डबल पाहिला. चला तर आता लिहून घ्या, नऊ गुणुले पाच वजा नऊ गुणुले पाच वजा काय म्हणले सात अधिक सात भागिले काय म्हणाले भागिले आठ. आता लक्षात घ्या, गुणुले म्हणजे काय अधिक आहे, भागिले म्हणजे काय वजा, वजा म्हणजे काय गुणुले आणि अधिक म्हणजे हे राईट आहे. तर हे वय लिहूयात आपण जरा. नऊ अधिक पाच गुणुले सात भागिले सात वजा आठ, हेच वरी लिहिलेलं आहे दिसण्यासाठी. आता लक्षात घ्या, हे कसं सोडवायचे. सात न सातला भाग दिल्यानंतर उत्तर एक येतं. मग हे पाच, पाच एक काय झालं मग पाच, ठीक आहे. हे वजा आठ पुढलं, हे अधिक आणि हे नऊ, नऊ आणि पाच किती झाले चौदा, चौदा वजा आठ, तर उत्तर आपलं सहा आलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे सहा. या प्रश्नाचं उत्तर काय आहे सहा. दिसतंय का रे? दिसतंय? हे जा तिकडं बाहेर जा पण.
दिसतंय का उत्तर? चला तर हा प्रश्न येणार आहे, लक्षात घ्या. शंभर टक्के दरवर्षी पडत आलेला आहे. ठीक आहे, अजून एक देऊ का याच नमुन्याचा? भागिले म्हणजे अधिक, आता डबल देतो. भागिले म्हणजे दुसरा प्रश्न अधिक, पुन्हा काय म्हणले वजा म्हणजे गुणुले, वजा म्हणजे गुणुले, पुन्हा अधिक म्हणजे भागिले, अधिक म्हणजे काय सांगितलं त्यांनी भागिले, आणि गुणुले म्हणजे वजा, गुणुले म्हणजे वजा. आता लक्षात घ्या, सोळा भागिले आठ गुणुले सहा, सोळा भागिले आठ गुणुले सहा वजा दोन अधिक चार, वजा दोन अधिक चार. चला तर हा प्रश्न आपण आता सोडवणार आहोत. अतिशय सुंदर प्रश्न आहे. ठीक आहे, बघा कसं सोडवायचं विद्यार्थ्यांनो. हो का, इकडे लक्ष द्या. हे भागिले, भागिले म्हणजे काय सांगितलं त्यांनी अधिक, हे गुणुले. आता गुणुले म्हणजे काय सांगितलं त्यांनी भागिले. अरे इथं लक्ष द्या, हे गुणुले म्हणजे वजा सांगितलंय, बरोबर आहे का? वजा. आता वजा म्हणजे गुणुले आणि अधिक, अधिक म्हणजे भागिले. ठीक आहे, हे कळालं का रे बाबा? चेंजेस केले. आता लक्षात घे, हे ले सोळा, हे आठ, हे सहा, हे दोन आणि हे चार. ठीक आहे, तर आता लक्षात घ्या हे सोडवायचं कसं. तर सोळा अधिक आठ वजा हे सहा गुणुले हे जे आहे भागाकारात हे अपूर्णांकासारखं मांडायचं, दोन भागिले चार असं लिहायचं. कधी कधी असं लिहायचं, हा लक्षात घे, कधी कधी असं लिहायचंय. सहा गुणुले दोन भागिले चार असं लिहायचं, कारण छेदामध्ये जर आपला पूर्ण भाग जात नसेल तर अंशात काही संख्या वाचत असेल तर काय करायचं आपण अशा स्वरूपात लिहून घ्यायचं. आता लक्षात घे, बे एक बे बे दोन्ही चार, मग बे एक बे बेत्रिक सहा, म्हणजे तुझं उत्तर हे तीन आलं कटाकटी. आणि हे सोळा अधिक आठ वजा तीन, मग सोळातून तीन गेले तेरा आणि हे अधिक आठ, मग तेरा आठ किती झाले बाबा एकवीस. म्हणजे तुझ्या प्रश्नाचं उत्तर काय आहे एकवीस. तुझ्या प्रश्नाचं उत्तर काय बाबा एकवीस. कळाला का रे हा प्रश्न? कळायलाय का? सॉरी, हा कळायलाय.
मी या सोळा मधून हे आठ घालवलेत. नसलं सरळ सरळ काय कर, सोळा आणि आठ याची बेरीज कर. मग सोळा आणि आठ किती झाले? चोवीस. चोवीस वजा तीन केलं तरी एकवीस येतं. ठीक आहे. डाव्या साईड कोण गणित सोडवायचं अधिक वजाचं, इकडून इकडं, आणि किंवा बेरजेच्या आधी घ्यायचे, शेवटला वजाबाकी पदावलीच्या नियमाने. कळायला बाबा? हा प्रश्न पडणार आहे. ठीक आहे, या प्रकारचे प्रश्न पडणार आहेत. आता बघा पुन्हा इकडं लक्ष द्या. तर आता काय म्हणताय, बघा काही अंक दिलेले आहेत, इथं देतो नऊ आठ सात. आता लक्षात घ्या, अंक आणि खाली चिन्ह दिलेत, चिन्ह इकडे लक्ष द्या. हे झिरो पर्यंत आठ सात सहा पाच चार तीन दोन एक व झिरो हे असं दिलेलं आहे. आणि आता लक्षात घे, मग असं दिलंय आणि खाली आपल्याला चिन्ह दिलेले आहेत, प्रश्नार्थक चिन्ह दिलंय, उद्गारवाचक चिन्ह दिलंय. ठीक आहे, पुन्हा रुपयाचं चिन्ह दिलेलं आहे, पुन्हा हा कंस, पुन्हा टक्के दिलाय पाच म्हणजे, पुन्हा हा कंस, पुन्हा डॉलरचं चिन्ह आहे, हॅश दिलाय आणि त्रिकोण दिलेला आहे आणि हे एक चिन्ह दिलेलं आहे. आता लक्षात घे, असे चिन्ह दिलेले आहेत. दिसतंय का रे चांगलं? दिसतंय का? इकडं लक्ष घे. आता हे जे चिन्ह दिलेले आहेत याच्यावरून तुला हा प्रश्न विचारलेला आहे त्यांनी की बाबा ही संख्या कशी लिहिली जाईल. बघ आता ही संख्या आठ सात, हम्म सोपं गणित आहे, चार सहा झिरो पाच तीन, चार सहा झिरो पाच तीन ही संख्या कशी लिहिली जाईल असं विचारलंय. तर काय करायचं असतं, नुसतं त्याचे जे चिन्ह आहेत ते चिन्ह लिहून आपल्याला ती संख्या दाखवायची असते. तर आठ, आठ साठी काय आहे बाबा, प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. सात साठी उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. पुन्हा चार साठी काय दिलंय बाबा, तर हे चिन्ह दिलेलं आहे.
पुन्हा सहासाठी काय दिलंय बाबा? हे चिन्ह दिलेलं आहे. शून्यासाठी काय दिलंय बाबा? हे चिन्ह दिलेलं आहे. पाच साठी काय दिलं बाबा? टक्के चिन्ह दिलेलं आहे. तीन साठी काय आहे बाबा? डॉलर. कळायलंय का बाबा? तर हे जे उत्तर दिसल तुला हे चिन्हाचं, त्याला गोल करायचं. हे जे चिन्हाचं उत्तर दिसल तो पर्याय क्रमांक गोल करायचा. कळायलंय का बाबा तुला? कळायलंय? कळायलंय का? शंभर टक्के हे प्रश्न पडणार आहेत, तरी सर्व काही यावं. कळायलंय? कळायलंय का रे बाबा? तर परीक्षेच्या सर्वांना शुभेच्छा. चांगली परीक्षा द्या की बाबांनो, कोणतं तरी कार्य करताना आपण चांगल्या पद्धतीनं करावं एवढीच अपेक्षा आणि सर्वांना चांगलं यश मिळो हीच ईश्वरचरणी अपेक्षा आहे. आणि चांगला पेपर द्या आणि घवघवीत यश प्राप्त करा. चला तर हा व्हिडिओ इथं संपलेला आहे. आपण काय, चला तर उद्या लाईव्ह क्लास होणार आहे. सर्वांनी नवोदयचे जे विद्यार्थी आहेत सर्वांनी माझ्या क्लासचा लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे, चला.